कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
विमान अपघातामध्ये उरणच्या रहिवासी आणि एअर होस्टेस मैथिली पाटील यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. संघर्षातून हवाई सुंदरी होण्याचं स्वप्न उराशी बाळगून ते प्रत्यक्षात आणलेल्या मैथिलीचा अशा प्रकारे अचानक जाणं संपूर्ण उरण परिसरासह रायगड जिल्ह्याला सुन्न करून गेलं आहे. स्वप्नांच्या आकाशात झेपावलेली मुलगी मृत्यूच्या अधीन गेली. केवळ तेविसाव्या वर्षी आकाशात झेप घेणाऱ्या मैथिलीने दोन वर्षापूर्वीच एअर इंडियामध्ये एअर होस्टेस म्हणून काम करण्यास सुरुवात केली होती. ती घरातील एकमेव कमावती व्यक्ती होती. तिच्या जाण्यामुळे पाटील कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत असून अनेकांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आहेत. पंधरा वर्षापासून धाकट्या बहिणीची जबाबदारी उचललेली मैथिलीने आपली धाकटी बहीण दृष्टी पाटील हिच्या शिक्षणाची जबाबदारी लहानपासूनच उचलली होती.
हो, तेच की फ्लाईट आहे मुंबई टू दिल्ली, मग दिल्लीला स्टे आणि मग दिल्ली टू अहमदाबाद मॉर्निंगमध्ये आणि आफ्टरनूनला अहमदाबाद टू लंडन. हो, मम्मी आणि पप्पांना कळवते ती टेक ऑफच्या आधी. तिला मला आणि माझ्या भावाला पुढे शिकवायचं होतं. मग तिला ट्वेल्थ ट्वेल्थ म्हणजे इलेवन ट्वेल्थच्याच ड्युरिंग ती तिने कोर्स परस्यू केला केबिन क्रू करायचा आणि मग इंटरव्ह्यूज देत होती साईड बाय साईड आणि डिग्री पण चालू होती कॉमर्समध्ये. मग हां, तिला पटकन म्हणजे जॉब हवी होती आणि मग म्हणजे पुढे मला आणि माझ्या भावाला शिक्षण असं करता येईल.
वडिलांच्या आजारपणामुळे दृष्टी मागील पंधरा वर्षांपासून मामाच्या गावी राहत होती. सध्या ती बीटेक शिक्षण घेत आहे. मोठी बहीण एअर होस्टेस झाली आणि धाकटी बहिणीला डॉक्टर किंवा इंजिनियर बनवण्याचं तिचं स्वप्न होतं, पण आता हे स्वप्न धुळीस मिळालं आहे.
बुधवारी गेली ती दुपारच्या टायमाला आणि तिने सांगितलं इथून इथं फ्लाईट जाईल, तिथं जाईल. नंतर मग अहमदाबादशी तिने मम्मीला फोन केला, तिच्या माझ्या पत्नीला. मी पण होतो, मामा पण होता. एक वाजून दहा ते बारा मिनिटांनी फोन आला होता. पण मी ऐकलं का दिल्लीला जाणार फ्लाईट. माझ्या मिसेसने पण मला ती गोष्ट सांगितली का ती लंडनला चालले. आणि दोन अडीचला मी दोन सव्वा दोनला मी तिला मी हे दाखवलं, बरं मुलगी आपली कुठं चालली, असं असं झालं आहे. पण तिच्या मैत्रिणीचा फोन तिला आला, मिसेसला, पावणे तीनच्या आसपास. आपलं मैथिली त्याच्यात होती.
एवढी भक्ती करायची कृष्णाची, सगळी बाई.
मैथिली ही फारच हुशार आणि समजूतदार मुलगी होती. तिचं स्वप्न मोठं होतं आणि तिने ते पूर्णही केलं. मात्र नियतीला ते मान्य नव्हतं.
तिचं स्वप्न पुरा केलं पण अर्धवट राहिलं तिचं आता स्वप्न. तिला हवाई सुंदरी व्हायची होती, पाचवीपासून तिचा होता. प्रिन्सिपल मॅमला सांगायची मला हवाई सुंदरी व्हायचं, क्लास टेस्टला सांगायचं तुला काय व्हायचं पुढं, काय होशील तू? हवाई सुंदरी होणार, रेस्टॉरंट होणार, रेस्टॉरंट झाली झाली. तिचा तिने हेतू पुरा केला. कमी पडलं का मामीला फोन करायची, काय पैसे कमी पडले काय करते, आम्ही पटकन द्यायची फोनमध्येच टाकून. सगळं सगळं तिने तिचं ती व्यवस्थित जबाबदारी केली. आम्ही सगळ्यांनी केली, तिला पाठिंबा दिला. हो तू पुढं मोठी हो, आनंद झाला आम्हाला, आनंद झाला. झाली झाली रस्त्याला झाली. आता interview ला कधी मला बरोबर न्यायची, कधी तिला बरोबर न्यायची, कधी मम्मी जायची तिची जायची interview ला. लांब लांब कुठं कुठं असायचं तरी बरोबर न्यायची आम्हाला.
ज्या पद्धतीत आम्ही गणपतीत वगैरे एकत्र जेव्हा बसायचो तेव्हा ती बोलायची की मी माझं स्वप्न साकार केलं, मला अजूनही पुढं जायचं आहे आणि मी माझ्या वडिलांच्या वीस पंचवीस हजाराच्या पगारामध्ये काय आमचं भागणार नाही, पण मुलीला माझी छोटी बहीण आहे श्रद्धा असेल किंवा आपली सृष्टी आणि भाऊ, त्या दोघांना पण मी माझ्या पगारातनं शिकवेन. मी दोन तीन वर्ष भले लेट लग्न उशिरा करेन, पण माझ्या दोन्ही भावंडांना मी चांगलं शिक्षण देईन ही भावना ती आमच्या घरात बसल्यानंतर ती मांडायची. तर माझी अशी इच्छा आहे की शासन दरबारने आपल्यामार्फत मी त्यांची जरी मागणी नसली तरी मी गावचा माजी सरपंच नात्याने आणि कुटुंबातला एक सदस्य आहे, तर मुख्यमंत्र्यांकडे मी मागणी करेन की हा सगळा जो प्रकार झालेला आहे दुर्घटना, याची चौकशी तर व्हावीच, परंतु शासनाच्या मार्फत जे लक्ष देतील तेव्हा जशी आता हवाई सुंदरीमध्ये होती क्रूज मेंबरमध्ये, तसं म्हणजे मुलीला, बहिणीला किंवा भावाला सरकारी नोकरीमध्ये जर मुख्यमंत्र्यांच्या मार्फत शासनामध्ये शास शासकीय नोकरीमध्ये सामावून घेतला तर या कुटुंबाचा उदरनिर्वाह पुढे चांगला होईल असं मला.